साहेब मॅनेजर साहेब आवाज येतो आपल्याला हो सर नमस्कार मी राव तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाही आहे ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर तुम्ही असं एवढं मस्ती येईल मी मॅनेजर नाही तर ते सर कसं आहे थाकीत असले मला नीट करायला मिळेल पत्ता मी तुम्हाला एवढं मात चावडा ना माणसं नाही ना एफ डी वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे त्रास आहे का तुमचा तस का तुमच्या बापाच तुम्ही सरकारचे जीव जिंकून राहिले आम्ही सरकारचे परत एवढा मात चावडा तर तुम्हाला तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट माहिती तिसरा फोन ये मी पाठवले त्यांचं लेटरवरती काय पाठिला माहिती नीट शिफारस कर ना तर दाखू ना तुला घर रेकॉर्डिंग करून टाक सर तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकीतवाल्यांच कसं आहे ते हेड ऑफिसून लॉक होत असत तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फरक मला एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं नाही ऐकलं तर मी आता ना समजून सांगतो आल्यावर तुमची इच्छा असेल ती मी पाठवले सर मी मी ते मी वाटले तिच्याला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा रोहित धुळे म्हणून दरात शेवट केंद्र पाहिजे ते करून द्या तिथं सर रोहित धुळे म्हणून धुळे हां हां रोहित हो सर हो सर त्याचा दरात काय करात सेवा केंद्र करून द्या त्याचं बरं सर पाठी तुम्ही त्याला बँकेचं मार्जि लावत chicas.